ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दत्तवाड- मलिकवाड बंधाऱ्याची दुरावस्था, दुरुस्ती करण्याची शेतकरी, वाहनधारकांची मागणी. महाराष्ट्र, कर्नाटक या दोन राज्यांना जोडणाऱ्या व दूधगंगा नदीवरील दत्तवाड, घोसरवाड, मलिकवाड, सदलगा, नेज, नागराळ, वडगोल, याद्यानवाडी या परिसरातील शेतीला वरदान ठरणाऱ्या बंधाऱ्याची अत्यंत दुरावस्था झाली आहे.
या बंधाऱ्यामुळे परिसरातील शेती फुललेली आहे. विशेषतः माळ भागातील जिरायती पिके लावून बागायती शेती फुलवण्यासाठी हा बंधारा वरदान ठरलेला आहे. माळरानात असणारी तलाव या बंधाऱ्यातील पाण्यामुळे भरलेली आहेत. त्याचबरोबर शेकडो वाहनांची वाहतूक या बंधाऱ्यावरून होत असते. सातत्याने येणाऱ्या महापुरामुळे व बंधाऱ्यावरून होणाऱ्या अवजड वाहनांच्या वाहतुकीमुळे ही दुरावस्था झाली असल्याचं दिसून येतं. बंधाऱ्यावरील कॉन्क्रीट ठिकठिकाणी उखडलं आहे. बंधाऱ्याच्या दोन्ही बाजूला असणारे सिमेंटचे पिलर काही ठिकाणी उखडलेले आहेत. बंधाऱ्याच्या दोन्ही बाजूला कॉन्क्रीट उखडल्याने सळ्या दिसत आहेत. बंधाऱ्याला नुकसान पोहोचू नये यासाठी पाटबंधारे व सार्वजनिक बांधकाम खात्याने लक्ष घालून दुरुस्ती करण्याची मागणी परिसरातील शेतकरी, वाहनधारकातून केली जाते. दरम्यान लवकरच गळीत हंगाम सुरू होण्यापूर्वी या बंधाऱ्याची दुरुस्ती न केल्यास मोठ्या अपघाताला सामोरं जाऊन जीवितहानी व वित्तहानी होण्याची शक्यता आहे. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.